मित्रांनो, आज आपण आपल्या 2 एकराच्या सोयाबीन तूर प्लॉटमध्ये आलेलो आहोत, जिथे कुठे अंतर 10.5 फूट तर कुठे 9.5 फूट अंतर आपलं आहे. आता ते कसं झालं ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेलं आहे. कारण सुरुवातीला आपण जेव्हा लागवड केली तेव्हा ट्रॅक्टरच्या माध्यमातून 1 एकर, त्यानंतर तिफनवर म्हणजे बैलजोडीवर 1 एकर असं लागवड झाली. तर त्याच्यामुळे काय झालं की इकडे 10.5चा फाट पडला, इथे 6 तास पडले आणि तिकडून एकरभर तिथे आपले 5 तास पडले. असो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या 2 एकराच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि कशा पद्धतीने एकंदरीत आपली दुसरी फवारणी घेतल्यानंतर आपलं हे 2 एकराचं क्षेत्र एकंदरीत कसं आहे ते आपण बघणार आहोत. म्हणजे काय झालं, ज्या 3.5 एकराच्या आणि 1.5 एकराच्या प्लॉटमध्ये आपण फवारणी घेतली तिकडे जर बघितलं तर शेंगांचं प्रमाण वाढलं. त्याचबरोबर इकडे ह्या जे 2 एकराच्या प्लॉटमध्ये आता आपण उभा आहोत इथे आपण फवारणी घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता की इकडे सुद्धा शेंगांचं प्रमाण आहे आणि इकडे जरा रोग त्याच्यापेक्षा जास्त होता. तर ते सुद्धा की रोगाचं प्रमाण एकंदरीत आहे का कुठं ते आपण बघणार आहोत. कारण 6-7 दिवस आता फवारणी घेऊन झाले. आणि दुसरी गोष्ट की तिकडे जे फुलांचं प्रमाण आहे तिकडे आपलं जे फुलांचं प्रमाण आहे ते 60-70% आहे. पण इकडे जर बघितलं तर 3-4 टप्प्यामध्ये आपल्याला हे पीक दिसते. म्हणजे शेंगा इथं होत आहे. इथं बघा आता लांबलचक शेंगा आहे, त्याच्यामध्ये फुलंसुद्धा आहे, कणसुद्धा आहे आणि त्याच्यापेक्षा अधिक असं आहे की फुटवेसुद्धा आता इकडे बघा, इकडे फुटवेच अजून फुटत आहे. इथं बघा फुटवे आहे, फुटवे आहे. तर आता हे काय झालं आणि कशामुळे झालं, हे एकंदरीत पावसामुळे झालं. कारण 2 नोव्हेंबरपर्यंत खूप पाऊस झाला. 2 नोव्हेंबरला तर तुफान पाऊस झाला आणि त्यामुळे काय झालं की तूर पीक लांबलंसुद्धा आणि लांबल्यापेक्षा एकंदरीत त्याचं वाढसुद्धा झाली. म्हणजे उत्पन्नाची वाढ आपल्याला म्हणता येईल. कारण काय झालं की व्हेजिटेटिव्ह ग्रोथ त्यानंतर खूप झाली आणि त्याच्यामध्ये आपण जो युरिया टाकला होता एकरी 15 किलो त्याचा मारासुद्धा चांगला बसला. त्याच्यामुळे एकंदरीत जी पूर्ण अशी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ते सुद्धा झाली आणि तूर पीक खूप सुधारलं. म्हणजे असं तूर पीक आपलं नव्हतं आणि एवढं फुटेल असं वाटत नव्हतं. आता जर बघितलं तुम्ही तर खूप सारं फुटलेलं आहे. आता याची जी लागवड आहे ती ट्रॅक्टरच्या माध्यमातून आहे. कारण काय झालं होतं, थोडं लेट याची लागवड झाली. 28 ते 30 जून दरम्यान सोयाबीन तूर एकत्रित ट्रॅक्टरच्या माध्यमातून याची लागवड आहे. आता झालं काय होतं की पावसाळा एकंदरीत लांबला, मधात गॅप खंड पडला होता जून महिन्यामध्ये, त्यामुळे आपल्या बाकीची लागवड झाली होती, परंतु ह्या क्षेत्राची आपण लागवड केली नव्हती. त्यामुळे हे थोडंसं मागे आहे जे आपलं 3.5 एकराचं आणि 1.5 एकराचं क्षेत्र आहे त्याच्या. परंतु काही हरकत नाही आहे. याच्यामध्ये सुद्धा फुलांचं प्रमाण आणि शेंगांचं, त्याचबरोबर फुटव्यांचं प्रमाण भरपूर आहे. आता एकंदरीत काय होईल की याच्यामध्ये आपल्याला एक एक्स्ट्रा फवारणी घ्यावं लागेल, कारण जो टाईम पिरियड आहे आता आपण फवारणी केल्याचा, त्यानंतर 8 दिवसांना आपल्याला परत एक फवारणी घ्यावं लागेल, कारण जो कुठलाही घटक आपण वापरलेला आहे प्रोक्लेमचा, त्याचं साधारणतः 15 दिवसाची एक त्याची काय म्हणता येईल क्षमता आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी घेऊ, त्याच्यामध्ये आपण बॅराझेट वापरण्याचा प्रयत्न करू. आता इथं बघा, इथं सेम अंतर आहे, परंतु जमिनीचा किंवा काय तर इथे भरण्याच्या अवस्थेत अंतर तुम्ही बघू शकता. आता हेच एक कारण आहे की जमिनीची क्वालिटी, दुसरी गोष्ट तुम्ही त्याचं नियोजन कसं केलेलं आहे त्यानुसार तुमचं तूर पीक असणार आहे. तुम्हाला मी या साईडनं पूर्ण आता दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा करणार आहे की आपलं हे 2 एकराचं क्षेत्र कसं आहे आणि असं तिकडून आपण जिथं जिथं अंतर कमी आहे तिकडे सुद्धा आपण जाऊ. आता इथं बघा 10.5 फुटाचं अंतर आहे. एकंदरीत बघा खाली जर बघा तर चांगल्या पद्धतीने त्याचा जो बुंदा आहे झालेला आहे. कारण काय झालं की एक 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 दाणा जिथं जिथं तिथं आहे तिथं चांगल्या पद्धतीने त्याची ग्रोथ झाली आणि एकंदरीत जमीन काळीक्षार जमीन ह्या सगळ्या गोष्टी आहेत. इथं बघा चांगली त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे आणि चांगल्या पद्धतीने सुद्धा ही तूर पीक आहे. याच्यात अंतर हे 10.5 फूट आहे, तिकडे आपलं अंतर 9 फूट आहे. आपण सगळं प्रायोगिक तत्वावर केलेलं आहे आणि कसं कसं केलेलं आहे ते तिन्ही प्लॉटचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून सगळं सांगितलं सुद्धा आहे. आता इथं बघा, इथं जर तिथं बघितलं तर अंतर भरण्याचं. आता पुढच्या वेळेस आपण टोकनच्या माध्यमातून अशीच लागवड करणार आहे, परंतु याच्यामध्ये गॅप जास्त झाला, याच्यामध्ये 2 दाणे लागतील, म्हणजे 9 इंच 9 इंच 9 इंच असं जर बघितलं तर खोडसुद्धा चांगलं होतं, बियाणंसुद्धा कमी लागतं आणि सगळ्या गोष्टी होतात आणि खालून फुटव्यांची संख्या वाढते, म्हणजे एकदम खालून. आणि जर तुम्ही दाट लागवड कराल तर तुम्हाला समजतेच की खूप वरनं त्याचे फुटवे आपल्याला दिसतात. हे एकंदरीत आपल्या लक्षात आलं म्हणून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही ही लागवड कशी करता आणि तुम्हालाही त्याच्यामध्ये बदल करणं अपेक्षित आहे. जर तुम्ही दाट लागवड करत असाल तर तिथं तोटा आपला होतोच. आता इथं बघा, दुरूनच दिसते की चांगली व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे, चांगलं हे तूर पसरलेली आहे. कशामुळे? खाली बघा, एकदम सिंगल बियाणं आपण वापरलेलं आहे आणि त्या सिंगल बियाण्यातच चांगल्या पद्धतीने त्याला हे फुटवे आहेत. गोष्टी कशामुळे झालेल्या आहेत तर ह्याच एका फरकामुळे की खालनं त्याला फुटवे फुटले आणि भरपूर फुटले. तर ह्या गोष्टीच आपल्याला पुढच्याही दृष्टिकोनातून बदल करणे गरजेचे आहे. जे आपण नेहमीच दाट लागवड करतो ते सोडून अशाच पद्धतीने आपल्याला लागवड घ्यायची आहे. आता इथे बघा, 10.5 फूट अंतर जरी आहे तरी ही तूर जेमतेम एकामेकाला टेकेल. फुलावस्था जर बघितली तर 50 ते 60%, त्याच्यामध्ये शेंगांचं प्रमाण जर बघितलं तर एक 10-1% आणि अजून जे 40% त्याच्यामध्ये कण आणि तुम्ही फुटवे समजू शकता.
आपण योगायोग फवारणीनंतर 4-5 दिवसानंतर आलेलो आहोत आणि ते बघण्यासाठी की कशा पद्धतीने आपल्याला अळी वगैरे कुठं दिसते काय. तुम्हीसुद्धा मित्रांनो हे बघणं गरजेचं आहे की फवारणीनंतर याचा बेनिफिट झाला की नाही झाला. कारण फवारणी घ्यायच्या आधी आपण इथे आलो होतो, आपण बघितलं होतं रोगाचं प्रमाण, इथं कुठं कुठं आपल्याला रोग आढळला होता, पानं गुंडाळणारी अळीसुद्धा त्याचासुद्धा रोग आपला बरा झाला. त्यानंतर फुलातसुद्धा आपली अळी होती, कुठं कुठं शेंगात आपल्याला अळी सापडली होती. त्या गोष्टी कवर झाल्या की नाही त्या बघण्यासाठी सुद्धा आपल्याला यायचं आहे. झालं, आपण याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट घेतले, त्याच्यानंतर फवारणीसाठी आपण प्रोक्लेम घेतलं, त्यानंतर त्याच्यामध्ये फुटव्यांसाठी आणि फुलांसाठी आपण टाटा बहार घेतलं, तर त्याचा एकदा बेनिफिट आहे की नाही तो सुद्धा आपण बघत आहोत. आता इथं बघा, इथं 9 फूट अंतर आहे आणि जेमतेम भरतंय, हे पण इथं येईल आणि ते पण इथं येईल, असं एकंदरीत होईल. आणि व्हेजिटेटिव्ह त्याची ग्रोथ खूप चांगली आहे, कारण जमिनीत अजून पाणी आहे, त्या पाण्यामुळे काय झालं आहे की ह्याला फुटवे भरपूर फुटत आहे, म्हणून त्यामुळे आपल्याला एक फवारणी याच्यामध्ये एक्स्ट्रा होणार आहे. त्या गोष्टी आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आता पुन्हा आपण आता जिथं 9 फूट अंतर आहे तिथं वापस जाऊ तसं तसं, आणि एकंदरीत चांगल्या पद्धतीने ग्रोथ आहे की नाही ते समजून घेणं गरजेचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं झालं की आमचेसुद्धा तुरीचं असंच आहे की कुठं शेंगा झाल्या, कुठं फुलंच आहे, कुठं कळ्याच आहे आणि कुठं अजून त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होतच आहे. तर त्या गोष्टी आता आपल्या हातच्या नाही आहे. मग याच्यासाठी उपाय काय आहे, तर आपल्याला 15-15 दिवसातून फवारण्या तर घ्यायच्याच आहे, परंतु प्रॉपर लक्ष देऊन, म्हणजे कशी आपली एकंदरीत अवस्था आहे त्यानुसारच आपल्याला फवारणी घ्यायची. आता इथं बघा, इथं फुलांची संख्यासुद्धा आहे, परत कळ्यासुद्धा आहे. मग आता आपण एक 8 दिवसानंतर याच्यात परत फवारणी घेऊ. मग त्याच्यामध्ये आपल्याला जर फुलं अवस्था असेल तरी आपल्याला त्याच्यामध्ये टॉनिक घेणं गरजेचं आहे आणि शेंगा पोषणासाठी आपल्याला खतसुद्धा त्याच्यामध्ये घेणं गरजेचं आहे. आता मी तर इथून जात आहे तर इथं 9 फूट अंतर आहे, तरीही चांगल्या क्वालिटीनं तूर आपली झालेली आहे आणि अजून फुटेल, ही भरपूर फुटेल अजून, कारण त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ अजून हे बघा आता इथं ते होतानाच आपल्याला दिसत आहे. इथं बघा आता सेम कंडिशन आहे, फुलंसुद्धा आहे, कणसुद्धा आहे आणि इथं बघा व्हेजिटेटिव्ह ग्रोथसुद्धा आहे. मग हे होतच राहील आणि याच्यात हा पूर्ण महिना जेमतेम जाईल, परंतु आपल्या हातात ते नाही आहे. आपण फवारणीच्या हिशोबानं सगळ्या गोष्टी करायच्या आहे. नियोजन जे करायचं आहे ते इथून 15-15 दिवसाचं. आता अजून 8 दिवसांना आपल्याला याच्यात चांगली स्ट्रॉंग फवारणी घेणं गरजेचंच आहे, कारण ह्या शेंगा भरल्या पाहिजेत आपल्या. आता चांगल्या लांबलचक 4-4 दाण्याच्या आपल्या याच्यात शेंगा आहे, त्याच्यात जर आपण त्या अनुषंगाने खत घेतलं नाही तर मग त्या पोसावणार नाही. झाला आपण ते खत घेतलं पण याच्यामध्ये कीटकनाशक योग्य वापरलं नाही तर ते एक गोष्ट अळ्यांचं प्रमाण वाढेल झालं. त्याच्यामध्ये आपण एखादं टॉनिक घेतलं नाही तर हे जे फुटवे येणार आहे ते चांगल्या पद्धतीने बहरतील नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये कव्हर होईल तशी आपल्याला एक फवारणी आता समोर घेणार आहे. आता त्याला 7-8 दिवस लागतीलच, परंतु 7-8 दिवस झाल्यानंतर सुद्धा आपल्याला चेक करणं गरजेचं आहे 2-2 दिवसातून की खरंच याच्यामध्ये अळीचं प्रमाण कुठं दिसते काय. आणि जर अळी असली तर मग काय होईल, आपण फवारणी घेणार नाही आणि ते अळीच तुमचं खूप सारं पीक उद्ध्वस्त करेल. म्हणून या प्लॉटमध्ये आपण फवारणी घेतल्यानंतर आता साधारणतः 6वा दिवस आहे, चक्कर मारण्यासाठी आलो आहे की खरंच कुठं अळीचं प्रमाण आहे का किंवा आपण फवारणी केली त्याचा बेनिफिट त्याचा झाला की नाही. त्याचा बघा चांगल्या पद्धतीने याला बेनिफिट फुटव्यांचासुद्धा झाला. टाटा बार चांगल्या पद्धतीने काम करते, ते सुद्धा मस्त आहे. झालं दुसरं गोष्ट, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ती वाढली. जे आपण खतं घेतले होते त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट, मी तुम्हाला उल्लेख तेव्हाही केला होता की FRC कंपनीचं की FCR ही कंपनी आहे खताची, त्याचा आपण 350 रुपयाला 1 लिटर ते खत घेतलं होतं आणि त्याचा चांगला बेनिफिट आपल्याला पाहायला मिळते, कारण खूप साऱ्या वाद्या याच्यामध्ये झाल्या. बघा आता इथं खूप साऱ्या वाद्या झाल्या आणि जी शेंग तयार झाली ती शेंगसुद्धा चमकदार आहे. इथं बघा आता ही शेंग तयार झाली तर ही चमकदार, एकदम चमकदार आहे. मग तो सगळा बेनिफिट झाला. पुढच्या फवारणीतसुद्धा आपण मायक्रोन्युट्रिएंट घेणार, त्याच्यानंतर प्रोक्लेम नाही तर मग आपण बॅरेजेट घेणार, कारण स्ट्रॉंग फवारणी अजून वाढेल. आणि त्यानंतर मग शेवटची आपण जी फवारणी घेऊ त्याच्यामध्ये आपण कोराजन वापरणार. तर अशा पद्धतीने एकंदरीत प्लॉट बघता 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 ज्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या त्या आपण बघतो. आता हे वाण एक सिंगल जे आहे आळाऊ झाड आहे, तर हे दुसऱ्याच कुठल्या तरी कंपनीचं म्हटल्यापेक्षा दुसरंच वाण आहे. आपण जे लावलं आहे ते अंकुरची चारू, याचे फुलंसुद्धा वेगळे आहे. आता याचं जर बघितलं तर याच्यात आताच शेंगा तयार झालेला आहे, दाणासुद्धा आलेला आहे, पण याच्यावरती सुद्धा रोग नाही, कारण आपण फवारणी जेव्हा घेतली असेल तर त्याचंसुद्धा त्याची मात्रा उडाली असेल. पुन्हा एकदा मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमची तूर कशी आहे ते कमेंटच्या माध्यमातून सांगा, आमची तूर कशी आहे ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा आणि भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.